कदम बंधूंच्या वाढदिवसानिमित्त कडेगाव तालुक्यामध्ये जनहिताचे उपक्रम. मौजे चिंचणी येथे माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब व माननीय शांताराम बापू कदम यांच्या मार्गदर्शनाने माजी आमदार वनश्री मोहनराव दादा कदम, माननीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर, कुलपती, भारती विद्यापीठ, पुणे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या स्थानिक विकास कार्यक्रम सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत कडेगाव तालुक्यातील पंचवीस ग्रामपंचायतीस पिण्याच्या पाण्याची टाकी टँकर वितरण कार्यक्रम संपन्न झाला. तसेच वाढदिवसानिमित्त वृक्षरोपे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर वाजेगाव येथील माननीय मोहनराव कदम यांच्या निवासस्थानी काँग्रेस पक्षाच्या विविध संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दादांना जन्मदिनाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. यावेळी युवा नेते जितेश भैया कदम, दिग्विजय कदम, हर्षवर्धन कदम, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष श्रीयुत महेंद्र आप्पा लाड, कडेगाव तालुका काँग्रेसचे अध्यक्ष श्रीयुत प्रकाश जाधव, मानसिंग बँकेचे संस्थापक श्री जे के बापू, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष श्रीयुत भीमराव नाना मोहिते, माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीयुत सुरेश काका मोहिते, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ मालनताई मोहिते, सुवर्णा पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुनील जगदाळे, इंद्रप्रस्थ बिल्डर्सचे श्रीयुत इंद्रजितजी साळुंखे, शिवाजीनगरचे सरपंच संतोष करांडे, सुनील मोहिते, बाळासाहेब चव्हाण, भारत सूर्यवंशी, सेवा दलाचे योगेश महाडिक, सुशांत साळुंखे, डॉक्टर सुरेश सकट, गजानन सुतार यांच्यासह अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते.